त्याच्यामध्येच मी आता मसाला टाकून घेते बघा तीन चम्मच. असं छान असं मग परतून घ्यायचं मसाला टाकून. आणि इथे ना असा मसाला टाकून घेते बघा मी. आणि छान मिक्स करून घेते असं. बघा बोंबलाचं काळी भाजी. आणि ते ना हळद टाकते. बघा मीठ टाकून घेते.
रुक, मैं नानी को बोल
काय काय खेळते? हा खेळ काढू नको, मम्मी येईन. चला त्यामध्ये मग मी बटाटे टाकून घेते बघा. आणि बघा इथं मी उकडलेले बटाटे आहेत ना ते कापून घेतलेले बघा, बारीक टाकले याच्यात. म्हणजे बोंबील बटाट्याची भाजी आहे बघा आज. बघा बोंबील बटाट्याची भाजी बघा खूप छान झाली बरं का भाजी. बघा बोंबील बटाट्याची भाजी. आणि सून स्वयंपाक बनवते ना म्हणून मी जास्त स्वयंपाक नाही बनवत बरं का, म्हणून व्हिडिओ पण नाही बनवत. बघा आपल्या बोंबलाची भाजी कशी झाली. बघा झाली आपली बोंबलाची भाजी, छान झाली. बघा कशी झाली भाजी, नक्की कमेंटमध्ये सांगा. हा हा थांबाले.